जामखेड हळगाव तालुक्यामध्ये निलेश भोसले यांना किडनॅप करून राशीनला नेले असताना त्यांना दांडके आणि स्टीलच्या रॉडनं मारहाण करण्यात आली. अंगावर चाकूने वार करून जखमी करून फेकून दिलं. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले असून जखमींना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या संदर्भात पारधी समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून बापू शेळके सरपंच, सानिया धनंजय काळे, पोखरे अभिमान काळे, धनु अभिमान काळे, राजा नारायण भोसले, राजा रमेश चव्हाण आरोपीवर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा. आरोपींनी घरातले वस्तू चोरून नेले असल्याची माहिती पूजा शमशेर भोसले यांनी दिली आहे.
नेऊन किडनॅप करून मारून फेकून दिले. मला ह्याची न्याय पाहिजे. नाही दिली दहा दिवसात तर उपोषणला आम्ही बसणार आहे. त्याचा बाप निलेश निलेश शमशेर भोसले, पाच लेकराचा बाप आणि मी तिची आई पूजा भोसले. माझी निर्णय करून द्या. माझ्या पोराला कमी जास्त का हाळगावला धन्या धन्या अभिमान्या काळे आणि आ- सरपंच त्याचं नामशिरी ना
सरपंच नंबर
हां.
शे बापू शेळके, त्यांची स्वतःची सगळ्यांची मेळा होऊन गाडी त्यांची स्वतःची होती, तरी त्यांनी आम्हाला पैसे ना देतो म्हणून मिटून घे म्हणतात. माझं पोरगं दीड लाखात नीट झालं का होईन का असे त्यांची इच्छा आहे. म्हणजे सोडून घेतो आरोपीला, तू दे आम्हाला सोडून, आम्ही तुझ्या पोराला नीट करून देतो.
तुमची मागणी काय आहे नेमकं?
आमची मागणी, माझी विनंती सरपंच सरपंच बापू शेळके आणि बा बाकीचे आरोपी याची मागणी आम्हाला पाहिजे.
सरपंच आणि आणि बाकीच्या
ते आरोपी धरल्याशिवाय काय होणार नाही.
त्यांना अटक
अटक झाली पाहिजे. हा.
आणि इतर पारधी समाजाचे माणसं त्यांनी मृत्यूपूर्व माणसाला मारलं.
घेऊन आले
ते सिव्हिलमध्ये आ, होते, सिव्हिलमधून खाजगी दवाखान्यात टाकीतले आणि ते म बोलू राहिले आम्हाला की तुम्ही केस माघारी घ्या, पण ही केस माघार घेणार नाही.
साई माऊली
पहिली सरपंचाला अटक झाली पाहिजे. सरपंच स्वतःहून मारहाण करायला होते आणि सरपंचाला पहिली अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
घर घर बी
घर दार घाण ठेवलं, जमीन सगट घाण ठेवली आणि चार साडेचार लाख रुपये आम्ही अ, दवाखान्यात खर्च झाला आणि ती मुलगा अजूनपर्यंत शुद्धीमध्ये नाही.
पाच लेकरं घरी पण दिले.
समोरच्या व्यक्तीची कारवाई झाली तर ठीक आहे, नाही तर आम्ही सात आठ दिवसापूर्वी उपोषणला एस पी ऑफिसला बसू.